नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मी कुठचा विषय मांडायला आलेलो नाही. काही अडचणींवर मात करताना आपली दमछाक होते ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचीच कबुली द्यायला मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आज महाराष्ट्र दिन आहे, एक मे आहे आणि आज संध्याकाळी मी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातोय. कोल्हापूर, गडहिंग्लज, सातारा, पुणे अशा ठिकाणी माझे काही कार्यक्रम आहेत आणि बाहेर कार्यक्रमाला गेल्यानंतर मला व्हिडिओ बनवता येतातच असं नाही. सुविधा मिळाली तर मी करण्याचा प्रयत्न करतो, पण प्रवास, वय, उन्हाळा या सगळ्या गोष्टीमुळे थोडं त्रासदायक होणार आहे आणि म्हणून पुढचे हा आठवडा असं आपण समजू, साधारण एक, एक आठवडा माझ्याकडून मी आधी केलेले व्हिडिओ आहेत ते क्रमाक्रमाने टाकून देणार आहे, प्रकाशित करणार आहे. पण नेहमीसारखे तीन तीन किंवा एखाद्या वेळेला चौथा व्हिडिओ मी टाकतो तसं होऊ शकणार नाही. साधारण सात तारीखनंतर परत एकदा आपला प्रतिपक्षाचे दोन तीन चार व्हिडिओ हे नियमित होऊ शकतील, पण सध्या तरी पुढचे चार पाच दिवस एखाद दुसरा व्हिडिओ टाकला जाईल. हिंदी व्हिडिओ तर जवळपास होणार नाहीत, कारण मी बाहेर जाणार आहे आणि चार दिवस इतकं फिरल्यानंतर आणि इतके जवळजवळ पाच सहा कार्यक्रम मला चार दिवसात उरकायचे आहेत आणि ते सुद्धा आवश्यक आहे. आपण नेहमी यूट्यूबच्या माध्यमातून भेटत असतो, अनेकांना प्रत्यक्ष भेटण्याची इच्छा असते. या निमित्ताने तो आणि निवडणुकीचा काळ आहे, त्याच्यात अनेक शंका लोकांच्या मनात आहेत. शंका निरसन करून घेण्यासाठी अनेकांनी वेगवेगळे सामूहिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि मला असं वाटतं की त्या निमित्ताने लोकांना भेटावं, तर त्यामुळे मग यूट्यूबवरच अवलंबून असलेल्यांच्या संपर्कात तेवढ्या प-, जास्त राहता येणार नाही. तर मला तुम्ही माफ कराल आणि सात मे नंतर परत एकदा पूर्ण ताकदीने, माझी जेवढी ताकद आहे तेवढ्या पूर्ण क्षमतेने मी नेहमीचे व्हिडिओ टाकीन. हिंदी ले-, जे ऐकतात त्यांनाही मी क्षमस्व म्हणेन. आत्ता आत्ता थांबतो. नमस्कार.